नमस्कार. ज्या आजारामध्ये स्मृतीचा नाश होतो त्या आजाराला अपस्मार किंवा फिट्स येणे किंवा मिरगी येणे असे म्हटले जाते. स्मार याचा अर्थ स्मृती किंवा अगोदर घडून गेलेल्या आठवणींचे स्मरण, असे स्मरण पूर्णपणे नाहीसे होते म्हणून त्याला अपस्मार किंवा फिट्स येणे असे म्हणतात. फिट्स आल्यानंतर रुग्ण वेड्यावाकड्या हालचाली करू लागतो, हातापायांना कंप येऊ लागतो, हातपाय ताठरतो, डोळ्या आणि भुवयांच्या विकृत हालचाली सुरू होतात. तसेच अशा रुग्णाच्या तोंडामधून फेस यायला सुरुवात होतो, तो संज्ञाहीन होतो, त्याला चक्कर येऊन तो पडतो आणि पूर्णपणे बेशुद्ध होण्याची शक्यता असते. अशा वेळी ज्या वेळेला फिट्स येते अशा वेळेस जर रुग्ण रस्त्यावरती असेल तर त्या रुग्णाला व्यवस्थित सुरक्षित स्थळी हलवावे, त्याला सावलीमध्ये बसवावे, त्याच्या तोंडावर थंड पाणी शिंपडावे, तसेच वचा चूर्णाचे प्रदमन नस्य करावे किंवा कांद्याचा रस काढून तो दोन दोन थेंब दोन्ही नाकपुडीमध्ये सोडावा किंवा शेवग्याच्या पालाचा रस दोन दोन थेंब दोन्ही नाकपुडीमध्ये सोडावा. अगदी काही नसेल तर साधा कांदा चिरून कांदा फक्त हुंगवल्याने देखील फायदा होऊ शकतो. अशा रुग्णांमध्ये दात किळी बसण्याची शक्यता असते, त्यामध्ये जीभ अडकून जीभ तुटण्याचीही शक्यता असते. तर अशा वेळी दोन्ही दातांच्या मध्ये रुमाल ठेवावा.